गणपती नाशनम स्तोत्र मराठी अनुवाद साष्टांग नमन हे माझे पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य कामार्थ साधती प्रथम नाव वक्र तुंड दुसरे दंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चवथे गजवक्त्रे पाचवे श्री सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे गणपति बारावे श्रीगजानन देवनावे अशी बारा तीन तीनसन्ध्यामणे नर विघ्नभि तीन त्याला प्रभो तु सर्वसिद्धिद विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एकवर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले समाप्त